साथियों, इस दिवाली में आपकी डबल दिवाली का काम मैं करने वाला हूं. दिवाली में आपको एक बहुत बड़ा तोहफा देशवासियों को मिलने वाला है.
दिवाळीला इतक्या रुपयांना मिळणार दहा ग्रॅम सोनं. दिवाळीमध्ये सोन्याचा भाव काय असेल याविषयी एक सरकारचा महत्त्वाचा नियम जाहीर झालाय. एक तारीख देखील जाहीर झाली आहे. सोन्याच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. सरकारचा एक महत्त्वाचा निर्णय झालाय. सोन्यावरचा टॅक्स कमी करण्याचा निर्णय झालाय. यामुळे सोनं तोंडावर आपटणार. यामुळेच येत्या काळात सोन्याचा बाजारात मोठी उलथापालथ होऊ शकते. तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा तुमच्या घरात लग्नकार्य असेल किंवा तुम्ही गुंतवणुकीसाठी सोनं घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजची माहिती तुमच्या हजारो लाखो रुपयांची बचत करू शकते किंवा तुम्हाला मोठा फायदा मिळवून देऊ शकते. दिवाळीमध्ये सोन्याचा भाव किती असणार आणि कोणत्या तारखेला कसा भाव वाढणार आहे या संदर्भात महत्त्वाची माहिती आली आहे. चालू वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये सोन्यानं बाजारात अक्षरशः धुमाकूळ घातला होता. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा भाव जवळपास शहात्तर हजार रुपये प्रति दहा ग्रॅमच्या आसपास होता. तेव्हा लोकांना वाटत होतं की भाव हळूहळू वाढतील, पण त्यानंतर जे झालं ते कुणाच्या ध्यानीमनीही नव्हतं. तुम्हाला आठवतं का, एप्रिल महिन्यामध्ये अचानक एक अफवा पसरली. सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर सगळीकडे एकच मेसेज फिरत होता की सोनं कोसळलं, सोन्याचा भाव प्रचंड कमी होणार, सोनं होणार पंचावन्न हजार रुपये तोळा. ही बातमी इतकी वाऱ्यासारखी पसरली की लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. ज्यांनी गुंतवणुकीसाठी सोनं घेऊन ठेवलं होतं त्यांना वाटलं की आत्ता आपलं नुकसान होणार. नाशिकसारख्या शहरामध्ये तर सोनं विकण्यासाठी लोकांनी अक्षरशः सराफांच्या, सोनारांच्या दुकानावर गर्दी केली. आकडेवारीनुसार सोनं मोडीत काढणाऱ्यांच्या संख्येत तब्बल पंचेचाळीस टक्क्यांनी वाढ झाली होती. लोकांना वाटलं आता विकलेलं बरं, नाही तर भाव अजून वाढतील. पण झालं उलटच. ती अफवा पूर्णपणे खोटी ठरली. सोनं पंचावन्न हजार येण्याऐवजी रॉकेटच्या वेगानं वाढायला लागलं. मे जून महिना येईपर्यंत सोन्यानं सगळ्यांना धक्का दिला. बघता बघता सोन्यानं एक लाख रुपयाचा जादुई आकडा पार केला. सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी तर सोन्यानं तब्बल एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचा उच्चांक गाठला. ज्यांनी पंचावन्न हजार रुपयाच्या भीतीनं सोनं विकलं होतं ते आता डोक्याला हात लावून बसले आहेत आणि ज्यांनी त्यावेळेस धीर धरला, जे संयमी राहिले, ते मात्र आता मालामाल झाले. पण पहा, ही गोष्ट आता इथे संपत नाही. एक लाखाचा टप्पा पार केल्यानंतर गेल्या काही दिवसांपासून सोनं पुन्हा एकदा घसरायला लागलं होतं. ते मागच्या महिन्यामध्ये नव्वद हजाराच्या घरामध्ये आलं होतं आणि पुन्हा एकदा लोकांच्या मनात तोच प्रश्न निर्माण झाला की आता सोनं अजून खाली येणार का? एक लाखाचा टप्पा हा फक्त एक फुगा होता का? आता याच गोंधळात दिवाळीचे अंदाज समोर आले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आता तुम्ही सोनं खरेदी करायला पाहिजे, थांबायला पाहिजे की काय करायला पाहिजे यावरून तुम्हाला क्लिअर कट समजणार आहे. पहा, सोन्याचे भाव वाढले किंवा कमी झाले की त्याचा थेट परिणाम सामान्य माणसाच्या बजेटवर होतो.
आता बघा, लग्नसराईचा हंगाम जवळपास आता संपलेला आहे. याचा अर्थ असा नाही की सोन्याची खरेदी थांबली आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत सोन्याला खूप महत्त्व आहे. मुलीच्या लग्नात सोनं देणं हे प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. ते तिच्या भविष्यासाठी एक सुरक्षित गुंतवणूक असते. त्यामुळे पुढच्या वर्षी ज्यांच्या घरी लग्न आहे ते आतापासूनच तयारीला लागतात. दिवाळीनंतर लग्नसराईचा पुढचा हंगाम सुरू होईल आणि त्याआधीच थोडं थोडं सोनं खरेदी करून ठेवावं असा अनेकांचा विचार असतो. याशिवाय अनेक जण गुंतवणूक म्हणूनही सोन्याकडे पाहतात. सोन्याची नाणी, सोन्याची बिस्किटं, बार्स खरेदी करून ठेवली जातात, कारण अडचणीच्या काळात सोनंच कामी येतं. मग आता प्रश्न असा आहे की या काळात सोनं खरेदी करणं फायद्याचं ठरेल का? हा एक लाखाचा झालेला भाव हा फुगा फुटणार आहे का भाव याच्यापेक्षा आणखी वाढतील? जर नसतील वाढणार तर आत्ताच घेऊन टाकलेलं बरं, जेणेकरून पुढे फायदा होईल. पण जर भाव कमी होणार असतील तर मग थांबलेलं बरं. ज्याच्याकडे जुनं सोनं आहे त्यांनी ते विकावं का की अजून काही काळ वाट पाहावी? हाच तो लाख मोलाचा प्रश्न आहे ज्याचं उत्तर आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. भाव का वाढतात आणि का कमी होतात याचं कारण जर तुम्हाला समजलं तर नक्कीच तुम्ही निर्णय घेऊ शकता सोनं विकायचं की घ्यायचं. पहा, हे भाव कमी जास्त होण्यामागे काही ठोस कारणं आहेत. ती जर समजून घेतली तर तुम्हाला आयुष्यभर सोन्याच्या किमतीचा प्रश्न उरणार नाही. पहा, ही कारणं समजून घेतली तर तुम्हाला आयुष्यभर सोन्याच्या किमतीचा प्रश्न उरणार नाही. पहिलं सगळ्यात मोठं कारण आहे जागतिक अस्थिरता. तुम्ही बातम्यांमध्ये पाहत असाल, इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये संघर्ष सुरू आहे. जगात इतर ठिकाणी युद्धजन्य परिस्थिती आहे. अमेरिकासारख्या मोठ्या देशांमध्ये आर्थिक अस्थिरता आहे. जेव्हा जगात अशी अशांतता आणि भीतीचं वातावरण असतं तेव्हा गुंतवणूकदार शेअर बाजारातून पैसे काढून सोन्यासारख्या सुरक्षित ठिकाणी गुंतवतात, कारण त्यांना माहिती आहे की बाकी कशाचीही किंमत कमी होऊ शकते, पण सोन्याची किंमत टिकून राहते. दुसरं कारण आहे जगभरातील बँकांनी सोन्याची केलेली खरेदी. पहा, अमेरिकेची सेंट्रल बँक असो किंवा चीनची बँक असो किंवा आपली भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असो, या सगळ्या मोठ्या बँकांनी काही वर्षांपासून नुसता सोनं खरेदीचा सपाटा लावलाय. प्रत्येक देशाला आपल्या गंगाजळीत जास्तीत जास्त सोन्याचा साठा हवा आहे. भारतानं दोन हजार चोवीसमध्ये शंभर टनापेक्षा जास्त सोनं खरेदी केलं. जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी केलं जातं तेव्हा बाजारात सोन्याचा तुटवडा निर्माण होतो. मागणी जास्त, पुरवठा कमी आणि भाव वाढणारच. आता सोन्याचा वाढलेला पुरवठा आणि कमी झालेला पुरवठा यावरून भाव ठरत असतो.
मग आता एक प्रश्न असाही निर्माण होतो की मागे अफवा उठली होती की सोनं स्वस्त होणार आहे. आता कदाचित दोन हजार चोवीसमध्ये सोनं स्वस्त होणार काय, कोणत्या भावाने सोनं मिळणार आहे याची माहिती पुढे देणारच आहे. पण त्या अफवेमागचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय होता, तो मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे. अन्यथा मग तुम्ही सोनं घेऊन बसाल आणि सोनं पन्नास हजार झालं तर प्रॉब्लेम होऊ शकतो.
अमेरिकेतील मॉर्निंग स्टार कंपनीचे एक विश्लेषक आहेत ज्यांचं नाव आहे जॉन मिल्स. त्यांचं काम सोन्याच्या खाणी चालवणाऱ्या कंपन्यांना सल्ला देण्याचं आहे. त्यांच्या मते जेव्हा सोन्याचे भाव वाढतात तेव्हा खाणीतून सोनं काढण्याचं काम वेगाने वाढतं. कंपन्या जास्त मुनाफा मिळवण्यासाठी उत्पादन वाढवतात, त्यामुळे बाजारात नवीन सोन्याचा पुरवठा वाढतो. भाव वाढलेले पाहून आपल्यासारखेच अनेक घरात असलेले लोक जुनं तुटकं मुटकं सोनं मोडून नवीन दागिने करतात किंवा ते विकतात. हे जुनं सोनं वितळून पुन्हा बाजारात येतं, त्यामुळे बाजारात सोन्याची उपलब्धता वाढते. ओडिशा राज्यातील अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणात सोन्याचा साठा देखील सापडलाय. मग ज्यामुळे एक भयानक अफवा पसरली होती की सोनं पंचावन्न हजार होणार आहे, तर त्याला बळ देणारे ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या. पण सोनं काही कमी झालं नाही, सोनं रॉकेटच्या वेगाने पुढे गेलेलं आहे. मग आता नेमकं दिवाळीत काय होणार? आता ज्यांच्या मुलीचं मुलाचं लग्न पुढे होणार आहे त्यांनी आत्ताच सोनं घेऊन ठेवणं गरजेचं आहे का, किंवा त्यांनी काय करायला अपेक्षित आहे? तर ही पहा सगळ्यात महत्त्वाची कारणं तुम्हाला मी सांगितली. एकीकडे जागतिक तणाव भरपूर आहे, त्यामुळे भाव वाढण्याची शक्यता आहे. पण दुसरीकडे जॉन मिल्स हे जे अभ्यासक आहेत तर ते असं म्हणतात की पुरवठा वाढणार आहे, त्यामुळे भाव कमी होण्याची शक्यता आहे. मग नेमकं काय होणार तर पाहूया या तज्ज्ञांचे वेगवेगळे अंदाज. मग एक पहिला अंदाज आला होता गोल्डमन सॅक्स अशी एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी सोन्याच्या भावाच्या संदर्भात अंदाज व्यक्त करते. ते म्हटले की जगात जर तणाव असाच कायम राहिला तर सोन्याचे भाव वाढत राहतील. दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत सोन्याचे भाव एक लाख अडतीस हजार रुपये प्रति दहा ग्रामपर्यंत पोहोचू शकतात. हा एका गोल्डमन सॅक्स कंपनीचा अंदाज आहे. दुसरा अंदाज याच्या उलटा आहे. जॉन मिल्स या तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की हा भाव वाढणार नाही, काय होणार आहे? पुरवठा वाढणार. बँकांनी सोनं खरेदी कमी केलं तर सोन्याच्या किमतीत मोठी घसरण होईल. त्यांच्या मते सोनं छप्पन्न हजार रुपये प्रति दहा ग्रामपर्यंत इतकं कमी होऊ शकतं. आता या दोन्ही टोकाच्या अंदाजामधला एक अंदाज काही संस्थांनी वर्तवलेला आहे, तो आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव खाली येतील, पण ते टप्प्याटप्प्याने होईल. आता तिसरा अंदाज काय आहे? जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत सोन्याचा भाव सुमारे पंच्याण्णव हजार प्रति दहा ग्रॅमपर्यंत राहण्याची शक्यता एका संस्थेने वर्तवली आहे. आणि परिस्थिती अनुकूल राहिल्यास जून दोन हजार सव्वीसपर्यंत हा जो भाव आहे तो उतरून सत्याहत्तर हजार रुपये प्रति दहा ग्रॅमपर्यंत खाली येऊ शकतो. तर जून दोन हजार सव्वीसपर्यंत सोनं सत्याहत्तर हजार रुपयाच्या घरात येऊ शकतं, असा देखील एक अंदाज त्यामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. आता हा आकडा पंचावन्न हजार इतका कमी नाही आहे आणि एक लाखाच्या वर पण नाही, तर हा असा मधला त्या ठिकाणी अंदाज तिसऱ्या एका संस्थेने वर्तवलाय. मग आता तुम्ही काय करायला हवं? आता पहा, तुमच्यासमोर सगळं चित्र स्पष्ट आहे. एकीकडे एक अंदाज सांगतो दीड लाखाच्या पुढे जाईल, दुसरा अंदाज सांगतो छप्पन्न हजार ते सत्याहत्तर हजारापर्यंत खाली येईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही फक्त माहिती आणि वेगवेगळ्या अंदाजांवरून तुम्हाला माहिती देत आहोत. अंतिम निर्णय हा पूर्णपणे तुमचाच आहे. आता तुम्हाला काही गोष्टी सांगू शकतो ज्या तुम्हाला निर्णय घ्यायला मदत करतील.
जर तुमच्या घरात पुढच्या सहा ते आठ महिन्यात लग्नकार्य असेल तर तुम्ही पूर्णपणे भावाच्या घसरणीची वाट पाहू नका, कारण बाजारात काहीही होऊ शकतं. तुम्ही सिस्टमॅटिक पद्धतीने थोडी थोडी खरेदी करू शकता. म्हणजे प्रत्येक महिन्याला थोडं थोडं सोनं खरेदी करा. भाव कमी झाले तर जास्त घ्या, वाढले तर कमी घ्या. यामुळे तुमची सरासरी खरेदी चांगली होईल. दुसरी गोष्ट, जर तुम्ही गुंतवणुकीसाठी सोनं घेत असाल तर तुमची जोखमीची तयारी असेल तर तुम्ही भाव सत्याहत्तर हजार ते ऐंशी हजार रुपयांच्या घरात येण्याची वाट पाहू शकता, पण यात वेळ लागू शकतो आणि धोका आहे. जुनं सोनं विकण्याची घाई करू नका. जोपर्यंत तुम्हाला पैशाची खूप जास्त गरज नाहीये तोपर्यंत फक्त भाव पडण्याच्या भीतीने सोनं विकू नका. सोनं ही दीर्घकाळाची गुंतवणूक आहे. शेवटी एकच सांगतो, कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. अभ्यास करा, माहिती घ्या आणि मगच तुमचा निर्णय घ्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? दिवाळीमध्ये सोन्याचे भाव कितीपर्यंत येऊ शकतील असं तुम्हाला वाटतं, हे कॉमेंटच्या माध्यमातून कळवा. तुम्ही नेमकं काय करणार? खरेदी करणार, विकणार की वाट पाहणार? तुमच्या शहरात आज चोवीस कॅरेट sonyacha bhav काय आहे हे देखील आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा.